एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये देशात इंदिरा गांधींनी लागू केलेल्या आणीबाणीला काल पन्नास वर्ष पूर्ण झाले. देशाच्या इतिहासातील हा एक काळा दिवस होता. या दिवशी संविधानाची हत्या करण्यात आली होती असं म्हणून भाजप सरकारनं देशभरात हा दिवस पाळला. त्यासाठी काढलेल्या जाहिरातीत भाजपनं एका चिन्हाचा वापर केला होता, ज्याची सध्या जोरदार चर्चा होताना दिसते. तुम्ही जर सरकारच्या आधीच्या जाहिराती पाहिल्या असतील तर त्या जाहिरातींमध्ये अशोक स्तंभाचा वापर केलेला तुम्हाला दिसला असेल, पण काल भारतीय जनता पक्षानं सरकारच्या जाहिरातीत सेंगोलचा वापर केला होता. हा तोच सेंगोल आहे ज्याची दोन हजार तेवीस मध्ये चांगली चर्चा रंगली होती. त्यामुळे सरकार आता अशोक स्तंभ काढून सेंगोलला भारताचं राष्ट्रीय चिन्ह बनवणार असल्याच्या चर्चेला उधाण सुटलंय. पण हे सेंगोल आहे तरी काय, त्याचा वापर कुठे केला जातो, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. सेंगोल हा शब्द तमिळ शब्द सेम्मई पासून आला आहे, ज्याचा अर्थ नीतिमत्ता असा होतो. सेंगोल हा साधारण पाच फूट उंचीचा एक चांदीचा दंड असतो, ज्याला वरून सोन्याची परत लावलेली असते आणि त्याच्या वरच्या टोकावर एक गोलाकार नंदीची प्रतिकृती असते. हिंदू धर्मात विशेष चोल घराण्यात जेव्हा एका राजाकडून दुसऱ्या राजाकडे राज्याची सत्ता सोपवली जात होती तेव्हा प्रतिकारात्मक चिन्ह म्हणून या सेंगोलचा वापर केला जात होता, ज्याला राजदंड असं देखील म्हटलं जायचं. दक्षिण भारतातील राज्यांमध्ये ही प्रथा मोठ्या प्रमाणात प्रचलित होती. तुम्ही बाहुबली टू चित्रपट पाहिलाच असेल, त्यामध्ये जेव्हा देवसेना ही अंतिम प्रदक्षिणा घालत असते तेव्हा तिच्या हातातही असाच एक दंड असतो. ज्यावेळी ती प्रदक्षिणा पूर्ण होईल तेव्हा बल्लाल देवाकडील राज्य पुन्हा बाहुबलीकडे येईल असं तिथं मानलं जातं. तशाच प्रकारे कोणत्याही राज्यात नवीन राजा गादीवर येतो तेव्हा त्याला हा राजदंड सोपवला जातो, म्हणजे मागील राजाची सत्ता नवीन राजाला मिळते. आजही काही प्रमाणात या राजदंडाचा वापर केला जातो. एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा भारत स्वतंत्र झाला आणि ब्रिटिशांनी भारताची सत्ता भारतीयांच्या हाती सोपवली जाणार होती तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना राजगोपालाचारी यांनी या परंपरेची माहिती दिली होती. राजगोपालाचारी हे मद्रास राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना याबद्दल माहीत होतं. पंडित जवाहरलाल नेहरूंना जेव्हा ही गोष्ट माहीत झाली तेव्हा त्यांनी राजगोपालाचारी यांच्या संमतीने तिरुवदुथुराई मठाच्या पुजाऱ्यांकडून एक सेंगोल बनवून घेतला. ज्या दिवशी ब्रिटिशांकडून पंडित जवाहरलाल नेहरूंनी सत्ता हाती घेतली त्या दिवशी पुजाऱ्यांनी आधी माउंट बटन यांना आणि नंतर एका समारंभात नेहरूंना हे सेंगोल दिलं होतं. त्यानंतर भारतातील राजवटी संपुष्टात आल्या आणि अनेक वर्ष भारतात काँग्रेस पक्षाची सत्ता कायम राहिली. त्यामुळे सत्ता हस्तांतराची ही सेंगोलची परंपरा लुप्त झाली. मात्र जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार तेवीस मध्ये नवीन संसद भवनात या सेंगोलची स्थापना केली तेव्हापासून भारताच्या राजकारणात सेंगोल पुन्हा चर्चेत आला. आता तुम्ही म्हणाल दोन हजार तेवीस मध्ये कोणती सत्ता हस्तांतराची घटना घडली? भाजप तर दोन हजार चौदा पासूनच सत्तेत होतं.
हो, भाजप दोन हजार चौदा पासून सत्तेत आहे, पण जेव्हा भाजप सरकारनं नवीन संसद भवन तयार केलं आणि त्या संसद भवनात प्रवेश केला त्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळवून पंच्याहत्तर वर्ष झाली होती आणि भाजपने हे वर्ष अमृत वर्ष म्हणून साजरं केलं होतं. ब्रिटिशांनी तयार केलेल्या संसद भवनातून बाहेर येऊन भारतीयांनी तयार केलेल्या संसद भवनात देशाच्या लोकशाहीने प्रवेश केला होता. त्यामुळे खऱ्या अर्थानं भारताला पूर्णपणे स्वातंत्र्य हे दोन हजार तेवीस मध्ये मिळालं असं भारतीय जनता पक्षाचं म्हणणं होतं. त्यासाठीच नवीन संसद भवनाच्या उद्घाटन समारंभाच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःच्या हाताने संसद भवनात सेंगोलची स्थापना केली होती. त्यामुळे आजही भारतीय राजकारणात या सेंगोलची चर्चा होत असते. काल जेव्हा भाजप काँग्रेसच्या हुकुमशाहीचा आणि आणीबाणीचा काळा दिवस साजरा करत होतं तेव्हा पुन्हा एकदा हा सेंगोल चर्चेचा विषय बनला. भाजप पक्षाकडून आणीबाणीचं अर्धशतक साजरं केलं गेलं. त्यासाठी मोठमोठे सोहळे आयोजित केले गेले होते. देशातील भाजप शासित राज्यात या सोहळ्याच्या सरकारी जाहिराती देखील दिल्या गेल्या होत्या. महाराष्ट्र सरकारकडूनही या सोहळ्याची जाहिरात देण्यात आली होती, ज्या जाहिरातीत या सेंगोलचे चिन्ह छापण्यात आलं होतं. पण आता विषय फक्त सेंगोल पुरता मर्यादित राहिला नाही, तर तो देशाच्या राजमुद्रेचा विषय बनला असल्याचं विरोधी पक्षाकडून बोललं जात आहे. कारण सरकारी जाहिरातींवर किंवा आदेशांवर भारताच्या राष्ट्रीय चिन्हाचा म्हणजेच अशोक स्तंभावरील सिंहाच्या चिन्हाचा वापर केला जातो, पण काल सरकारकडून सेंगोलचा वापर केला गेला. त्यामुळे भाजप भारताचे राष्ट्रीय चिन्ह बदलण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. ज्याप्रमाणे भाजप सरकारनं सर्वोच्च न्यायालयातील न्यायदेवतेच्या डोळ्यावरील पट्टी काढून नवीन मूर्तीची स्थापना केली, अनेक ठिकाणांचे नावं बदलले, त्याचप्रमाणे भारताची राजमुद्रा बदलून सेंगोलला भारताची राजमुद्रा करण्याचा प्रयत्न भाजप सरकार करत असल्याचं बोललं जात आहे. पण खरंच भारताची राजमुद्रा बदलणं इतकं सोपं आहे का? कारण जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा देशाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाचा स्वीकार केला. त्यावेळीच भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा आणि भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून सारनाथ येथील सम्राट अशोकाने स्थापन केलेल्या अशोक स्तंभाचा राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकार केला होता, ज्यामधील चारी बाजूंनी एकत्रित बसलेल्या सिंहाचं चिन्ह हे भारताची एकता, अखंडता आणि सार्वभौमत्वाचं प्रतीक मानलं आहे. भारताच्या राज्यघटनेतील कलम पन्नास मध्ये स्पष्ट केलंय की भारताचे राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ असेल, त्यामुळे कोणत्याही सरकारला हे चिन्ह सहसा बदलता येत नाही. भाजप सरकारला जर ते बदलायचं असेल तर त्यासाठी घटनेत सुधारणा करावी लागेल. भाजपकडे घटना दुरुस्ती करण्यासाठी बहुमत आहे, पण भाजप राष्ट्रीय चिन्हात बदल करणार की नाही यावर ठोस असा काही पुरावा नाही. त्यामुळे यापुढेही भारताचं राष्ट्रीय चिन्ह हे अशोक स्तंभच राहील. पण तुम्हाला या सेंगोलबद्दल आणि भाजपच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.